एकदम सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता खूप जास्त हैराण होते. काय? तू मला घ्यायला येत आहेस? पण अजून तर दिवस आहे. आत्ता यायची काय गरज आहे? रात्री तर मी येणारच आहे ना? अमृता बोलणं टाळण्याचा प्रयत्न करते, कारण तिला वाटत नव्हतं की सिद्धार्थला कळायला पाहिजे की ती यावेळी कुठे आहे आणि का आहे. अमृताला अशा प्रकारे बोलणं टाळताना पाहून सिद्धार्थचे हावभाव खराब होतात. मी तुला सांगितलं की मी तुला घ्यायला येत आहे. तुझा पत्ता मला पाठव लगेच. अमृता नकार देत म्हणाली. बघ सिद्धार्थ, ही वेळ नाहीये. मी तुला आधीही सांगितलं होतं की हे माझं वैयक्तिक आयुष्य आहे, ज्यात तू हस्तक्षेप करू शकत नाहीस. मी रात्री येणार आहे ना, मग दिवसा यायची काय गरज आहे? सिद्धार्थच्या रागाचा बांध आता फुटणारच होता. अमृता इतक्या वेळा त्याला येण्यासाठी नकार देत होती, याचा अर्थ ती नक्कीच अशा ठिकाणी आहे जिथं तो नसावी असे त्याला वाटत आहे. कारण त्याला कल्पनाही नव्हती की अमृता यावेळी हॉस्पिटलमध्ये आहे आणि तिच्या बाबांसोबत आहे. अमृता काही बोलणारच होती की तेवढ्यात डॉक्टर अमृताला हाक मारत म्हणाले, अमृता इकडे ये. अमृताच्या बाजूने एका माणसाने तिला हाक मारल्याचा हा आवाज ऐकून सिद्धार्थ हैराण होतो. एकदम खूप तीव्र ईर्ष्या, जलसी त्याच्या शरीरात पसरते. तो आपल्या मुठी आवळतो आणि आपले दात चावू लागतो. तू कुणासोबत आहेस? तो कोण आहे जो तुला बोलवत आहे? काय तू एखाद्या माणसासोबत आहेस? सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता म्हणाली, सिद्धार्थ, मी म्हणाले ना, मी बाहेर आलेले आहे आणि उगाच हट्ट करणं बंद कर. तू यावेळी इथे येऊ शकत नाहीस. सिद्धार्थ अमृताला म्हणाला. तू चांगल्या प्रकारे जाणतेस अमृता की माझं न ऐकणाऱ्यासोबत मी कुठल्या थराला जाऊ काय काय करू शकतो. माझ्या संयमाची परीक्षा घेऊ नकोस. मी तुला किंमत दिली आहे. दोन दिवसांसाठीच का असेना, पण अजूनही माझा हक्क आहे तुझ्यावर. शांतपणे मला सांग तू कुठे आहेस? मी येत आहे तुला घेण्यासाठी. अमृताला समजलं होतं की तिने कितीही सांगितलं तरी सिद्धार्थ ऐकणार नाही, म्हणून शेवटी हार मानत अमृता एक दीर्घ श्वास घेऊन म्हणाली, तुला यायची गरज नाहीये, मी येते. मला माहिती आहे की तू यावेळी तुझ्या ऑफिसमध्ये आहेस. मी तुझ्या ऑफिसमध्ये येत आहे. अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थ आपल्या भुवया आकुंचित करत म्हणाला, माझ्या इथे येण्याने तुला इतकी काय अडचण होत आहे? काय तू अशा कोणत्या ठिकाणी आहेस जिथे तू नसायला पाहिजे? अमृता सिद्धार्थला म्हणाली, मी ऑफिसमध्ये पोहोचत आहे सिद्धार्थ, दहा मिनिटात. हे बोलून अमृता फोन कट करते. सिद्धार्थ काही बोलणारच असतो की तोपर्यंत फोन कट झालेला असतो आणि ही गोष्ट पाहून तो खूप जास्त फ्रस्ट्रेट होतो. सिद्धार्थ आपला फोन फेकून मारतो, ज्यामुळे फोन जमिनीवर पडून त्याचे तुकडे तुकडे होतात. अखेर कुठे आहे ती, जिथे ती मला येऊ देऊ इच्छित नाही? कोण होता तो माणूस जो अमृताचं नाव घेऊन तिला बोलवत होता? वाटतंय तो तिचा क्लायंट किंवा कोणी सोकोल्ड बॉयफ्रेंड. अखेर कोण आहे तो? कुठे आहे अमृता? काय ती दुसऱ्या कोणासोबत आहे? काय एखाद्या माणसासोबत?
काय करत असतील दोघे एकमेकांसोबत? काय एकमेकांच्या मिठीत असतील? काय ती त्या माणसासोबत बिछाण्यात असेल? हे सगळे विचार सिद्धार्थला वेड लावत होते. आपल्या बाबांना बाय बोलल्यानंतर अमृता हॉस्पिटलमधून बाहेर पडते. रोडवर आपल्यासाठी एक टॅक्सी घेते आणि सरळ सिद्धार्थच्या ऑफिसकडे निघून जाते. लवकरच अमृताची टॅक्सी सिद्धार्थच्या ऑफिसच्या बाहेर पोहोचते. टॅक्सीतून उतरून अमृता सिद्धार्थच्या मोठ्या बिल्डिंगकडे पाहते. देशमुख इंटरप्राइजेस हे सिद्धार्थचं ऑफिस होतं. अमृताच्या हृदयाची धडधड अचानक थोडी वाढते. ती एक दीर्घ श्वास घेऊन स्वतःला थोडं नॉर्मल करते आणि बिल्डिंगच्या आत निघून जाते. अमृता जशी बिल्डिंगच्या आत एंट्री करते, एंट्री गेटवर लावलेल्या कॅमेऱ्यातून सिद्धार्थ आपल्या ऑफिसमध्ये बसलेल्या अमृताला पाहतो. तो आपल्या खुर्चीवर बसलेला होता आणि खूप गंभीर हावभावासह अमृताला आपल्या लॅपटॉपवर स्क्रीनवर पाहत होता. अमृता बिल्डिंगच्या आत एंट्री करून सरळ संपर्क अधिकाऱ्याकडे जाते. अमृता संपर्क अधिकाऱ्याला म्हणाली, एक्सक्यूज मी, मला मिस्टर देशमुख यांना भेटायचं आहे. ती अधिकारी अमृताला खूप विचित्र नजरांनी वरपासून खालपर्यंत पाहते. काय तुमच्याजवळ अपॉइंटमेंट आहे? अमृताने उत्तर देताना म्हटले, नाही, अपॉइंटमेंट नाहीये, पण. अमृताला इतकंच बोलू शकते की अधिकारी तिला दुर्लक्ष करत म्हणाली, तर मग तुम्ही त्यांना भेटू शकत नाही. तुम्ही जाऊ शकता. अमृता अधिकारीला म्हणाली, मला त्यांना भेटायचं आहे. तुम्ही एकदा काय त्यांना सांगाल की त्यांना भेटायला कोणी आलं आहे? अधिकारी आपल्या भुवया वर करून अमृताकडे पाहून म्हणाली, काय तुम्ही जाणता ज्याला तुम्ही भेटण्याची गोष्ट करत आहात ते कोणी सामान्य माणूस नाही. असं कसं कोणालाही तोंड उचलून त्यांना भेटू देऊ शकतो आम्ही? तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायला पाहिजे होती. जर इतकी तुम्हाला त्यांना भेटायची घाई होती तर. माफ करा मॅडम, पण मला माझी नोकरी प्रिय आहे. जोपर्यंत तुमच्याजवळ कोणतीही अपॉइंटमेंट नसेल, तुम्हाला त्यांना भेटू दिलं जाऊ शकत नाही. आता तुम्ही जाऊ शकता. माझा वेळ वाया घालू नका. माझ्याकडे अजून खूप काम आहेत करायला. अमृता एक दीर्घ श्वास घेऊन इकडे तिकडे पाहते. तिला समजत नाही की आता ती इथून पुढे कशी जाईल. आता त्यांच्यासमोर थेट सिद्धार्थला फोनही तर करू शकत नव्हती. अमृता काही कृती घेण्यापूर्वीच डेस्कवर ठेवलेला फोन वाजतो. अधिकारी कोणत्याही भावनेशिवाय फोन उचलून म्हणाले, हॅलो. सिद्धार्थचा खूप गंभीर आवाज तिला ऐकू येतो. तिला माझ्या ऑफिसमध्ये येऊ दे. सिद्धार्थचं बोलणं ऐकून अधिकारी अमृताकडे पाहते. जी सर. ठीक आहे. फोन ठेवताना ती अमृताला म्हणाली, सरनी तुम्हाला कॅबिनमध्ये बोलवलं आहे. अमृता फक्त हलकेसे आपलं डोकं हलवते आणि सिद्धार्थच्या कॅबिनच्या दिशेने निघून जाते. सिद्धार्थच्या कॅबिनचा दरवाजा उघडतो. अमृता जशी कॅबिनमध्ये एंट्री करते, अचानक कोणीतरी तिचा हात पकडून तिला बाजूला ओढतं आणि दरवाजा बंद करतं. एकदम हे सगळं काही होतं. अमृता खूप जास्त हैराण होते. सिद्धार्थ अमृताला पकडून भिंतीला लावतो आणि स्वतः बॉडीने अमृताच्या बॉडीला एकदम ब्लॉक करतो. अमृता आश्चर्याने सिद्धार्थकडे पाहते. सगळं काही इतकं अचानक घडलं की तिला काही समजलेच नाही. सिद्धार्थ खूप गंभीर डोळ्यांनी रागात तिच्याकडे पाहत होता. अमृता स्वतःला सावरत सिद्धार्थला म्हणाली, सिद्धार्थ, ही काय कृती आहे? सिद्धार्थ अमृताचे खांदे घट्ट पकडून म्हणाला, ती काय कृती होती जी तू केली होतीस? कुणासोबत होतीस तू? कुठे होतीस? कोण होता जो माणूस जो तुला बोलवत होता? सांग मला. मी तुला सांगितलं होतं ना की जोपर्यंत तू माझ्यासोबत आहेस दुसऱ्या कोणासोबत राहू शकत नाही. तू तरीही हे सगळं केलंस का? अखेर का? अमृता सिद्धार्थचे हात आपल्या खांद्यावरून झटकत म्हणाली, सिद्धार्थ, शुद्धीत ये. काय बकवास करत आहेस तू? जेव्हा तुला काही माहिती नसेल तेव्हा काही मनगडत कथा बनवत जाऊ नकोस. तुला काय माहिती मी कुठे होते आणि कोणासोबत होते? बस तू एखाद्या माणसाचा आवाज ऐकलास आणि अंदाजा लावलास. सिद्धार्थचे अमृताला म्हणाला, ओ रिअली? मग तर स्पष्टीकरण दे. कोणासोबत होतीस तू आणि कोण होता तो माणूस? अमृता आपले हात छातीवर क्रॉस करून आपल्या भुवया आकुंचित करत म्हणाली, मी का स्पष्टीकरण देऊ? मला स्पष्टीकरण देण्याची काय गरज आहे? सिद्धार्थला राग येऊ लागतो. तो हळूहळू अमृताजवळ येतो, खूप जास्त जवळ. You are really so cheap. या एक महिन्यात मला कुठेतरी हे वाटू लागलं होतं की तू चांगलीही असू शकतेस, पण नाही, तू खूप क्षुल्लक आहेस. Very cheap. कदाचित पहिल्यांदा सिद्धार्थ देशमुखला कोणाला ओळखण्यात चूक केली. अमृता सिद्धार्थच्या बोलण्याला काही उत्तर देऊ शकत नाही. जरी ती स्पष्टीकरण देऊ शकत होती, पण तिला द्यायचं नव्हतं. तिला सिद्धार्थला सांगायचं नव्हतं की ती काय काय सहन करत आहे, कोणत्या परिस्थितीत आहे आणि का सांगावं. अखेर सिद्धार्थ आता तिचा लागतो तरी काय? सिद्धार्थ अमृतापासून दूर होतो. तो डेस्कजवळ जातो आणि तिथे पडलेला एक चेक उचलून तो अमृताजवळ घेऊन येतो. अमृता शांतपणे उभी सिद्धार्थकडे पाहत होती. सिद्धार्थ अमृताच्या हातात चेक देत म्हणाला, एक महिना संपायला अजून दोन दिवस बाकी आहेत, पण मी तुला आजच मुक्त करतो. मी तुला आणखीन एक मिनिट माझ्या डोळ्यासमोर सहन करू शकत नाही. माझं मन भरलं आहे तुझ्यापासून आणि आता मला तुझ्यावर फक्त घृणा येते. निघून जा इथून आणि पुन्हा कधी माझ्या डोळ्यासमोर येऊ नकोस. एकदम सिद्धार्थचं हे बोलणं ऐकून अमृताला धक्का बसतो. खूप मोठा झटका. तिला माहीत तर होतं की वेळ खूप कमी आहे, कदाचित दोनच दिवस आहेत दोघांना एकमेकांसोबत घालवण्यासाठी, पण तिला हे माहीत नव्हतं की आता तिच्याजवळ ते दोन दिवसही नाहीत. सिद्धार्थच्या मनात सतत अमृतासाठी गैरसमज वाढतच होता, पण अमृता तो स्पष्ट करण्याऐवजी तो आणखीन वाढवत होती. कारण तिला वाटत होतं की त्या दोघांची नियती कधीही एकत्र येऊ शकत नाही. जो माणूस एकदा घटस्फोट देऊ शकतो त्याच्यासोबत ती आपलं आयुष्य वसवण्याचा विचार पुन्हा भला कसा करू शकते? लग्नापासून घटस्फोटापर्यंत सिद्धार्थने आधी अमृताचं नाव ऐकणंही सहन केलं नाही. अमृता काहीही न बोलता चेक पाहते आणि त्यानंतर तो आपल्या पर्समध्ये टाकते. चेहऱ्यावर एक स्मित हास्य आणून अमृताने सिद्धार्थला म्हटले, thank you so much sir. तुमच्यासोबत हा एक महिना कसा गेला सिरियसली माहीतच नाही. जर तुमच्यासारखे लोक मला मिळत राहिले तर मी खूप लवकर माझं मनपसंत आयुष्य आरामात जगू शकेन. सिद्धार्थ रागात आपलं तोंड फिरवतो. अमृताचं हे बोलणं त्याला खूप राग आणत होतं. पण शेवटी सिद्धार्थने निर्णय घेतला होता की तो अमृताला आपल्या आयुष्यातून बाहेर फेकून देईल. सिद्धार्थला अशा प्रकारे तोंड फिरवून उभे राहिलेला पाहून अमृताला खूप त्रास होत होता. तिला सिद्धार्थला बोलायचं होतं. शेवटच्या वेळीच का असेना त्याला मिठी मारायची होती. शेवटच्या वेळीच का असेना त्याला किस करायची होती. पण तिच्या दुर्दैवाने ती असं करू शकत नव्हती. अमृता शेवटच्या वेळी सिद्धार्थला म्हणाली, Goodbye Siddharth. सिद्धार्थचं तोंड फिरवून उभा राहिला आणि काहीही बोलला नाही. जितक्या त्रासातून अमृता जात होती कदाचित तितक्याच त्रासातून सिद्धार्थही जात होता आणि दोघेही आपला त्रास आपल्या छातीत दाबून उभे होते. अमृता जाण्यासाठी अशी मागे वळते की कॅबिनचा दरवाजा उघडतो आणि दोन बायका कॅबिनच्या आत एंट्री करतात. सिद्धार्थ वळून त्या बायकांकडे पाहतो आणि त्यांना पाहून खूप जास्त हैराण होतो. त्यापैकी एक बाई अमृताच्या वयाची होती, एक सुंदर मुलगी आणि दुसरी एक प्रौढ बाई होती. अमृताला माहीत होतं की ती बाई कोण आहे, सिद्धार्थची आई. बायका जशा अमृताला तिथे पाहतात आपल्या भुवया आकुंचन करतात, त्याही अमृताला तिथे पाहून खूप जास्त हैराण होतात. कारण त्या अमृताला खूप चांगल्या प्रकारे ओळखत होत्या. अमृता सिद्धार्थची पहिली बायको आहे. त्यांची सून होती ही गोष्ट त्यांना खूप चांगल्या प्रकारे माहिती होती. अमृता, ती बाई, सिद्धार्थ सगळे एकमेकांना पाहून खूप जास्त हैराण होते. सिद्धार्थ पुढे येऊन म्हणाला, मॉम, तुम्ही इथे असे अचानक? त्या बाईचं नाव शुभांगी देशमुख होतं. शुभांगी खूप तिरस्कार भरलेल्या नजरेने अमृताकडे पाहत होती. सिद्धार्थचा आवाज ऐकून ती सिद्धार्थकडे पाहते. कोणी काही बोलणार त्यापूर्वी शुभांगीच्या बाजूला उभी असलेली ती तरुणी सुंदर मुलगी धावत सिद्धार्थ जवळ येते आणि त्याला मिठी मारते. बेबी, कसा आहेस तू? भाग सोळावा लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता सीन कमेंटमध्ये नक्की सांगा.